हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहोत पाटण तालुक्यातील सडावाघापूर येथे. तर येथे खूप छान असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेला असा धबधबा आहे. तो रिव्हर्स वॉटरफॉल आहे. तिथे पर्यटकाची गर्दी तुम्ही पाहू शकता, भरपूर प्रमाणात आहे. आणि आता सध्या एकदम वातावरण मस्त झालेलं आहे, त्यामुळे आम्ही भेट द्यायला इथे आलेलो आहोत.
समोरचा परिसर पाहून घ्या तुम्ही, एकदम धुकं आहे. वातावरण एकदम मस्त आहे. थंडी सुटलेली आहे, वारं तर एवढं आहे की भयंकर.
एक मम्मी, पवन चिक्की पण आहे.
आणि पवन चक्की आहे इथं, पवन चक्की वगैरे आहे. वातावरण पहा किती मस्त झालेलं आहे.
पण मम्मी, पवन चिक्की दिसत नाही आता.
हा, धुकं झालंय ना सगळं, त्यामुळे.
बघ.
छत्री का
अरे यार, अरे रेनकोट आला,
भेट द्यायला आलेले.
अरे रेनकोट घाल.
वारं जास्त असल्यामुळं आवाज स्पष्ट येत नाही.
कशाला मला हा मम्मी, कसं घालू? मला पण घाल. आलो, थांबा, मला रेनकोट घालायचंय. घालते मी, थांबा.
पाऊस नाही आता, पाऊस आला झालं.
हा.
दे माझ्या हातात ते. कसं वारं येतंय बघ, उडून बघ आता कशी. हा, दाखव.
सुपरमॅन आता कोणी ना बघ, मागून मागून बघा.
सुपरमॅन, सुपरमॅन. हा, दाखव. गेला उडायला तो खुश.
सुपरमॅन सारखं झालंय.
कसं कसं वाटतंय? थंडी वाजते का
सुपरमॅन सारखं उडायला लागले.
आता?
बघ, मागून बघ, मागून.
कशी हा, पळून दाखव, पळून दाखव. पडली आता, पडली, पडली, पडली. फास्ट पळून दाखव, फास्ट. वाऱ्याचा अंदाज एवढं वारं आहे का नाही भयानक. समोरचा पण परिसर.
आता बघा, हे आमचा फोटो काढा असा.
येथे वातावरण खूपच सुंदर आहे. या ठिकाणी पर्यटकांनी सध्या भरपूर गर्दी केलेली आहे. हा आहे रिव्हर्स वॉटरफॉल. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असं वातावरण आहे. या ठिकाणी मध्ये धुकं पडत आहे किंवा ऊन पडत आहे. वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण इथं लगेच चेंज होत आहे. त्यामुळं खूप छान असं ठिकाण वाटत आहे. आणि तुम्ही पाहू शकता कसा उलटा वाहत आहे हा धबधबा. एक नंबर, खूपच छान ठिकाण आहे हे. तुम्ही एक वेळ या ठिकाणी नक्की भेट द्या.
कारण की खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि तुम्ही समोरचा परिसर देखील पाहू शकता, एक नंबरच.
बाकीकडून येते.
मी भिजलो की पण पाक सगळा.
अयो, सगळं भिजलं.
त्याच्यातूनच आडवा आलो ना.
तुम्ही सगळं कसं आलात काय ना? आम्ही जाऊ नंतर.
भारीच आहे का नाही उलटा धबधबा?
कशी आंघोळ झाली असेल तुझी?
ठीक आहे.
हा हा, काय मस्त आहे झाली.
काय खुशी खरंच आहे, भारी का नाही उलटा धबधबा?
आता माईक पण ओला झाला.
हो का नाही?
हो दे, जाऊ दे.
पण भारी होता का नाही धबधबा सांग, मजा वाटली का नाही? कशी वाटली मजा सांग.
माझ्या नाही, बिना माझ्याची झाली.
बिना बिना मजा झाली. हा?
तर मला वाटलं असं खाली आंघोळ करणार आहे.
खाली नसतंय, आंघोळ येत असतंय. शावर कसं असतं? शावर शावर कसं असतं तुझं?
उलटा धबधबा.
हा, शावर
तू आपल्या घरी शावर नाही आंघोळ करतोस का नाही?
वार आल्यावर काढा. काय बघ हा.
काय झालं? उचलून उचलून घेऊन जातात की बाप्पा उचलून. कसं होतंय बाबू?
सोडले असते तर पळले पळाले असते वाऱ्यानं.
पाण्याचं.
वारं लय लागतंय ना होता मग. हा,
उलटा धबधबा रेनकोट घालून. ओके ओके, चलो चलो भागो.
रेनकोट घालून घे लवकर. रेडी झाला तू आता?
रेनकोट आहे ना, रेनकोट आहे का तुला?
खुशी थंडी वाजती ए खुशी
थंडी वाजती म्हणून चहा पिते ना. कशी बसली बघा,
कशी बसली खुशी आमची बघा.
पळाले असते त्या धबधब्यात.
खुशीला खूपच थंडी वाजती.
कार्टून सारखंच बसली एकदम, आहे का नाही बा?
खुशीने उलटे धबधबा बघितला आणि खुशीच उलटी झाली.
चहा कधी पित नाही, आज चहा प्यायला लागली.
घरी चहा पित नाही पण इथं आल्यानंतर चहा प्यायला लागली, आहे का नाही रे बाळा?
गरम व्हायचं आहे का नाही बा?
रेलिंगच्या बाहेर जाऊन कोणीही फोटो काढू नये, कारण या ठिकाणी वाऱ्याचा प्रवाह जास्त आहे व झोक जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रत्येकाने या ठिकाणी येऊन मनसोक्त आनंद घ्यावा, तसेच आपली स्वतःचीही काळजी घ्यावी.
या सड्यावरती दोन उलटे धबधबे आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मनमोहक असं वातावरण आहे. निसर्गाच्या सानिध्यात येऊन असा आनंद घेणे खूपच गरजेचे आहे आणि मनसोक्त आनंद प्रत्येकाने घेतलाच पाहिजे. पहा निसर्ग सौंदर्य.